नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेत एका नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे आणि या नवीन अध्यायाचा एक प्रोमो नुकताच शेअर करण्यात आला. या नवीन प्रोमोमधून तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. हा नवीन ट्विस्ट म्हणजे अक्षराच्या गरोदरपणाचा. या नवीन प्रोमोमध्ये अक्षरा एका तलावाशेजारी उभी असल्याचं पाहायला मिळत आहे. तेव्हा तेथे भुवनेश्वरी येते आणि तिला जीव द्यायचा विचार आहे का, असं टकामका का बघत आहात, द्या जीव असं म्हणते. यावर अक्षरा सासूला उत्तर देत म्हणते की पाणी आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतं. खरं तर तुम्हीही पाण्यात स्वतःला बघितलं पाहिजे, पण ही तुम्हाला नाही कळणार, कारण हे सगळं समजून घेण्यासाठी शिक्षणाची गरज असते. अक्षराचे हे उत्तर ऐकताच भुवनेश्वरी तिच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न करत असताना दुर्गेश्वरी तिथे येते आणि अधिपतीचं मूल तिच्या पोटात वाढत असल्याचं सांगते. हे ऐकताच भुवनेश्वरीलाही धक्का बसतो. पुढे अक्षरा पाण्यात दिवा सोडते आणि अधिपती व माझ्या बाळाला सुख आणि शांती लाभो असं म्हणते. यानंतर भुवनेश्वरी मनातल्या मनात आता तुमची कायमची शांती करावी लागन असं म्हणते. त्यामुळे आता पुढे मालिका कोणत्या वळणावर जाणार, मूल होणार असल्याचं कळताच अधिपती पुन्हा अक्षराला घरी घेऊन येणार का आणि या सगळ्या खुशखबरीमुळे अधिपती अक्षरा यांच्या नात्याला काय वेगळं वळण येणार हे पाहणं मालिकेत उत्सुकतेचं ठरणार आहे.